मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आहे. इथं आज अब्दुल सत्तार साहेबांच्या बंगल्यावर आम्ही जे आंदोलन करत आहोत याचं कारण म्हणजे 25/9/2024ला आम्ही एक मुंबईमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगांचं आंदोलन घेतलं होतं की त्या आमच्या 21 मागण्या होत्या. त्या मागण्या मागच्या अधिवेशनामध्ये त्यांनी कोणतीही मागणी घेतलेली नाही. परत आम्ही आंदोलनाला भाऊ आणि आम्ही बसल्यानंतर 25 तारखेला अब्दुल सत्तार साहेबांनी मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन आले की मुख्यमंत्री साहेबांनी मला पाठवलेलं आहे आणि तुमची पेन्शन आम्ही नक्कीच मंजूर करू, असं अब्दुल सत्तार साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता बच्चू भाऊंना. तर अब्दुल सत्तार साहेबांनी कालच्या अधिवेशनामध्ये बऱ्याच लोकांचे अंगणवाडी असू द्या, कोतवालांच्या सगळ्यांची निधी मंजूर केली, पण दिव्यांगांचा एकही विषय त्यामध्ये घेतला नाही. आणि अब्दुल सत्तार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही नक्कीच तुमची पेन्शन 4,000-4,500 पर्यंत करू, परंतु सत्तार साहेबांनी आमच्या महाराष्ट्राच्या दिव्यांगांची फसवणूक केलेली आहे. आणि त्यावेळी देखील भाऊंनी त्यांना सांगितलं होतं, सत्तार साहेब तुम्ही शब्द दिलेला आहे, तुम्ही शब्द पाळला पाहिजे, नाहीतर आम्ही जर नाही आमची पेन्शन मंजूर झाली तर आम्ही तुमच्या घरावर आंदोलन करणार, असं भाऊंनी सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांनी आमचा पेन्शनचा विषय घेतलेला नाही, म्हणून आम्ही आज इथं राज्यातले दिव्यांग सत्तार साहेबांच्या बंगल्यावर आम्ही जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसणार आहे. आणि आमचे नेते देखील आता एक 2-3 तासामध्ये इथं बच्चूभाऊ येणार आहेत.
तो आपका उपोषण कब तक रहेगा यहाँ?
जब तक हमें पेंशन नहीं मिलेगी तब तक हमारा आंदोलन रहेगा.
अगर आपकी पेंशन चालू होगी तो उसके बाद उपोषण बंद कर देंगे आप?
बंद करेंगे, हो गया तो बंद करेंगे.
प्रहार दिव्यांग संघटनेचं, अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अरे आमच्या मागण्या हक्काच्या.